नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण पालक मिक्स कोथिंबीरीची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पालक आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यावी. त्यानंतर ती बारीक कट करून घ्यायची आणि एका भांड्यामध्ये दोन्ही एकत्रित करून घ्यायची. मुले पालेभाज्या खात नाहीत तर तुम्ही अशा पद्धतीने वडी बनवून त्यांना देऊ शकता. त्यामध्ये आता एक कप बेसन पीठ घालावे, अर्धा कप तांदळाचे पीठ घालावे. त्यानंतर एक चमचा धना पावडर, एक चमचा क्रश केलेला ओवा, एक चमचा जिरा पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे तीळ घालावे. तिळाने वडीला टेक्स्चर छान येते. त्यानंतर मिरची, लसूण, आलं याची पेस्ट घालावी. वडी खाताना तोंडामध्ये चिकटू नये यासाठी एक पळी तेल घालावे. हे सर्व साहित्य आता हाताने छान मिक्स करून घ्यावे. मिक्स करून घेतलेल्या साहित्यावरती थोडे थोडे पाणी घालावे आणि घट्टसर गोळा मळून घ्यावा. गोळा मळून झाल्यानंतर हातावरती तेल घ्यावे. दोन्ही हाताला चोळून पिठाचा गोळा घेऊन त्याचा रोल बनवून घ्यावा. त्यावरती थोडेसे तीळ घालावे आणि आणखीन एक वेळेस रोल बनवावा. तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे रोल ठेवून द्यायचे. पाणी इथे गरम झाले आहे. आता यामध्ये ही चाळणी ठेवावी, त्यावरती झाकण ठेवावे. पंधरा ते वीस मिनिट हे रोल आता छान वाफून घ्यायचे. त्यानंतर ते चेक करून घ्यावे. थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या कट कराव्यात. गरम तेलामध्ये आता वडी सोडून द्यावी आणि दोन्ही साईडकडून छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्याव्यात. पालक मिक्स कोथिंबीर वडी बनवण्यासाठी अगदी सोपे आहे आणि खायलाही अगदी अप्रतिम लागते. अशा पद्धतीने सर्व वड्या तळून झालेल्या आहेत. टिश्यू पेपरवरती काढून घ्याव्यात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.